नमस्कार, स्वागत आहे माझ्या चॅनलवर. आज मी घेऊन आले आहे एक सुपर हेल्दी आणि टेस्टी रेसिपी आवळा कँडी. व्हिटॅमिन सीने भरपूर रोगप्रतिकार शक्ती वाढवणारी आणि खायला खूपच चविष्ट. चला तर मग सुरुवात करूया. मी अर्धा किलो म्हणजेच 500 ग्रॅम आवळा घेतलेले आहे. ते स्वच्छ पाण्याने धुवून घेतले. एका कढईमध्ये पाणी गरम करण्यासाठी ठेवले. पाणी उकळल्यानंतर त्यामध्ये सगळे आवळे टाकून थोडेसे शिजवून घ्या. झाकण ठेवून 5 ते 10 मिनिटे मीडियम गॅसवरती आवळे चांगले शिजवून घ्या. आवळे थंड झाल्यानंतर त्याचे पाकळ्यांसारखे तुकडे करून आतमधील बिया काढून टाका. सगळ्या आवळ्यांचे तुकडे केल्यानंतर त्यामध्ये साखर टाकून चांगले मिक्स करून घ्या. साखर चांगली मिक्स झाल्यानंतर रात्रभर किंवा 8 ते 10 तासांसाठी आवळा चांगला मुरण्यासाठी ठेवा. आवळा मुरल्यानंतर एका चाळणीमध्ये पाणी काढून घ्या. आवळ्यामधील पाणी निथळल्यानंतर एका ताटामध्ये सर्व आवळ्याचे तुकडे पसरवून घ्या. सर्व आवळ्याचे तुकडे पसरून दिल्यानंतर 2 ते 3 दिवस उन्हामध्ये चांगले सुकवून घ्या. मधूनमधून त्याला हलवत पण राहा. आपली होममेड आवळा कँडी तयार आहे. मित्रांनो, अशी हेल्दी आणि टेस्टफुल आवळा कँडी तुम्ही वर्षभर साठवून ठेवू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशा स्वादिष्ट रेसिपीसही. धन्यवाद.